राहुल गांधी जी फिलहाल अभी केवल नौटंकी करके खुद की इमेज बढ़ाने के लिए, जनता की सहानुभूति लेने के लिए, सिंपैथी लेने के लिए काम कर रहे हैं और ऐसे बहुत से स्टेटमेंट कर चुके हैं वो.
पाटील अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्यावर सांगा आणि सिटिंग गिटिंगचा फॉर्म्युला मराठीत सांगा.
काय?
सिटिंग गिटिंगचा फॉर्म्युला आणि हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे.
असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं निवडणूक लढावी.
अरे पण मी
आता ती सीट राष्ट्रवादीकडे आहे. आम्ही हर्षवर्धन पाटील साहेब आणि अजित पवार साहेब सर्व बसून योग्य निर्णय करू. भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता हा महायुतीच्या विरोधात लढणार नाही. जिथे एकनाथजीचे उमेदवार आहे, अजितदादाचे उमेदवार आहे, त्या ठिकाणी त्यांचे उमेदवार लढताना भाजपाची कोणतीही बंडखोरी होणार नाही याची आम्ही काळजी घेणार.
सिटिंग
एक और सवाल है,
सिटिंग गेटिंगचा फॉर्म्युला तुम्ही हिंदीत सांगितलं, मराठीत सांगा.
महाराष्ट्रामध्ये ज्या एकनाथजीकडे, अजितदादाकडे, भाजपकडे सीट आहेत, जिथे आमचे सहयोगी अपक्ष आहेत, त्या सर्वांची साधारण भावना आहे की ती ती सीट त्यांच्याकडे राहावी. एका दोन गोष्टीबद्दल चर्चा होऊ शकतं, असं नाही की सारा बाइंडिंग आहे, चर्चा होऊ शकेल, पण साधारणतः ही भावना आमदारांची की आमच्या सीट कायम राहाव्या, सर्वांचीच भावना आहे. एकनाथ शिंदेजीकडल्या आमदारांची, अजितदादाच्या आमदाराची, आमच्या आमदाराची, अपक्ष आमदाराची. तर निश्चित रूपाने आमचं केंद्रीय नेतृत्व राज्य नेतृत्वाचा निर्णय करेल, पण भावनाचा आदर मात्र केला जाईल आणि महायुती चांगल्या पद्धतीने सीट वाटप करेल आणि चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ.
राहुल गांधी ने बोला है,
उन्होंने ट्वीट किया है और कहा है कि उनको डर है कि उनके यहाँ ईडी का छापा पड़ सकता है और कभी भी पड़ सकता है, उनको अंदर से जानकारी मिली है.
कौन?
राहुल गांधी ने कहा है कि कभी भी केंद्रीय एजेंसी ईडी उनके घर पे छापा मार सकती है.
भाई, क्या डर है राहुल गांधी को? क्यों डर रहे हैं राहुल गांधी? हमको अगर कैसा मालूम हो जाता है या किसी कार्यकर्ता, किसी भी छोटे आदमी को मालूम होता है कि ईडी आने वाले, तो आने दो ना. अगर हमारे खिलाफ कोई जानकारी होगी ईडी के पास तो आएगी और क्या करना है करेगी. दोषी होगा तो कार्रवाई होगी, नहीं होगा तो छोड़ देगी. डरते क्यों हो? ऐसा अफवाह क्यों करते हो? ये सारा सिंपैथी लेने के लिए काम चल रहा है. राहुल गांधी जी फिलहाल अभी केवल नौटंकी करके खुद की इमेज बढ़ाने के लिए, जनता की सहानुभूति लेने के लिए, सिंपैथी लेने के लिए काम कर रहे हैं और ऐसे बहुत से स्टेटमेंट कर चुके हैं वो कि मोदी जी के खिलाफ वो कुछ देश में नैरेटिव सेट करे, लेकिन अब बहुत कुछ हो गया है, लोकसभा में सारा झूठ बोल लिया है, अब सिंपैथी नहीं मिलेगी.
प्रकाश आंबेडकर म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांची गाडी फोडा, शरद पवारांची गाडी फोडा, उद्धव ठाकरेंची गाडी फोडा.
माईक खाली करा.
असं आहे, प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे, हे राज्य सुसंस्कृत राज्य आहे, या राज्यामध्ये संस्कार आहे. आपण सर्व मिळून असं कुठलाही नेता, कुठल्याही पक्षाचा नेता असो, काँग्रेसचा असो, राष्ट्रवादीचा असो, महाविकास आघाडीचा असो, महायुतीचा असो, कुठल्याही नेत्याबद्दल असे आक्षेपार्ह भडकाऊ विधानं करू नये, कारण सर्वांनीच या राज्याकरता काही ना काही काम केलं आहे आणि त्यामुळं गाड्या फोडा, गाड्या तोडा हे काही विधान चांगलं नाही आहे. संस्कारमय महाराष्ट्र आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमी आहे, या भूमीमध्ये असे विधानं करू नये असं मला वाटतं.
शरद पवारांनी घरफोडीचं राजकारण सुरू केलेलं आहे. कॅबिनेट मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी गंभीर आरोप केलेला आहे की आमच्या मुलांना आमच्या विरोधात लढवण्यासाठी घरात फूट पाडण्याचा प्रयत्न शरद पवार करतायत.
नाही, मला असं वाटतं की धर्मराव बाबा आत्राम काय बोलले ते त्यांना सांगतील, पण आता शरद पवार साहेबांच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय केलं यापेक्षा महाराष्ट्राच्या विकासाकरता आपण सर्व काय करू याची भूमिका आपण घेतली पाहिजे.
चंद्रशेखर
दिल्ली जाण्यावर
मुद्द्यावर भाजप लढणार.
आमच्याकडे एकच अजेंडा आहे, आमच्याकडे एकच अजेंडा आहे, दुसरा अजेंडा नाही. मोदीजीचं 5 वर्षाचं सरकार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवारांचं सरकार, या सरकारने 14 कोटी जनतेकरता जे निर्णय घेतले आहे ते निर्णय इतकी शिदोरी मोठी आमच्याकडे आहे. डबल इंजिन सरकारने जे कामं केले ते कामं आम्ही घरोघरी पोहोचवू. शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं ते पोहोचवू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ते आम्ही घरोघरी पोहोचवू. 3 सिलेंडर माफ केले ते पोहोचवू. एवढा मोठा विकास केला तो पोहोचवू. आमच्याकडे इतकी मोठी शिदोरी आहे, आम्हाला विकासाची शिदोरी पोहोचवायची आहे. जे इंडी आघाडी आणि लोकसभेच्या काळात जे खोटं बोलले आणि खोटं बोलून मतं घेतले, आम्ही जनतेला कन्व्हिन्स करू. विधानसभेमध्ये मात्र आमचे सर्व आमदार आणि आम्ही सर्व जनतेला विकासाची मोठ बांधून महाराष्ट्रात मतं घेऊ.
दिल्ली जाण्याच्या आरोपाला अजितदादा स्पष्टीकरण दिले, मी तोंडाला बघून कधी दिल्लीला गेलोच नाही, जर गेलो असेल ते पुरावे दे, मी राजकारण सोडीन, नाही तर तुम्ही तरी सोडा, असं त्यांनी विरोधकांना.
अजित दादा कधीच खोटं बोलत नाही, त्यामुळे अजित दादावर विश्वास ठेवा.